मिरज बेडग रस्त्यावर अवैध गुटखा सुगंधी तंबाखू वाहतूक करणारे वाहन जप्त. गुटखा, सुगंधी तंबाखू आणि वाहन असा 7.25 लाखाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग SANGLI यांची कारवाई. मिरज बेडग रस्त्यावर मिरज SANGLI बेकायदेशीर अवैध गुटखा आणि सुगंधी तंबाखू वाहतूक सुरू असल्याची गोपनीय माहिती गुन्हे अन्वेषण पथकाला मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण SANGLI पथकाने सापळा रचून मिरज बेडग रस्त्याला मॅक्सिमो प्लस हे वाहन ताब्यात घेतलं असता या वाहनातून गुटखा आणि सुगंधी तंबाखूचा साठा आढळून आला आहे. विविध कंपनीचा 5 लाखाचा गुटखा, सुगंधी तंबाखू आणि मॅक्सिमो प्लस हे वाहन असा 7.25 लाखाचा मुद्देमाल पथकाने जप्त केला आहे. या प्रकरणी हेमंत श्रीकांत वरुडे राहणार ब्राह्मण गल्ली विटा, जयेश महिपती भगत राहणार वडे रायबाग विटा या दोघांना अटक केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग SANGLI पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, API Sikandar Vardhane, Sanjay Kamble, Amol Aydale, Amsiddh Khot, Amol Lohar, Somnath Gunde, Somnath Patange, Babasaheb Mane यांनी ही कामगिरी बजावली आहे. मिरज ग्रामीण पोलिसात याची नोंद झालेली असून याबाबत अधिक तपास सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.